नमस्कार, आपल्यासोबत आज माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख आहेत. माळशिरस विधानसभा निवडणुकीची सध्या रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. नमस्कार आप्पासाहेब.
नमस्कार.
दोनशे चोपन्न माळशिरस विधानसभा याची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये समोरचा उमेदवार एका विशिष्ट प्रवर्गातून निव- उमेदवारी लढवतो, मात्र राज्याचं नेतृत्व किंवा राज्याच्या अं, कानाकोपऱ्यात जात असताना एका विशिष्ट समाजाचं नेतृत्व करत आहे. मीही त्या समाजातून येतो असं सांगतो, मात्र निवडणूक लढवताना एस सी प्रवर्गातून निवडणूक लढवतोय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थानं माझा प्रश्न आहे, आपल्या अं, स्वतःला महाराष्ट्राचा जनता राजा समजणारे अं, माननीय शरद पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब या दोघांनाही प्रश्न आहे की आपण म्हणता नेहमी भाषणामध्ये की सगळ्या समाजाला आम्ही बरोबर घेऊन जातो, तर आपण खरोखरच एस सी प्रवर्गात तिथं आरक्षण असताना सुद्धा आपण खोटा दाखला काढून, एस सीचा खोटा दाखला काढून जो माणूस इतर जातीमध्ये अ, घुसखोरी करून अ, उमेदवारी मिळवतो आणि त्याला आपण उमेदवारी देता आणि त्यांना आपण राज्यभर अ, प्रचार करायला घेऊन फिरता, ही पवार साहेबांचा आणि जयंत पाटील साहेबांचा जे खोटेपणा आहे ही आज जनतेसमोर उघड झालंय.
या निवडणुकीमध्ये एस सी विरुद्ध धनगर समाज अशी निवडणूक होती, याकडे कसं पाहता?
नाही, आता समोरचा उमेदवार आहे भाजपचा राम सातपुते साहेब, हे खरोखर एस सी प्रवर्गातून येतात आणि उत्तमराव जानकर धनगर समाजाचे आहेत, पण अं, त्यांनी मोहिते पाटलाशी हातमिळवणी केल्यामुळं अं, मोहिते पाटलाला मानणारा एक वेगळा वर्ग आहे, पण ह्या दोघांची अनैसर्गिक युती झाल्यामुळं जे पश्चिम भागातला धनगर समाज आणि पूर्व भागातला मराठा समाज, ही दोन्ही समाजाला ही युती मान्य नाही. कारण अं, अशा वळणावर दोघांनी युती केली की दोन्ही समाज त्यापासून लांब गेलेत. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये अ, धनगर समाज आणि मराठा समाज हे दोन्ही बहुसंख्येनं मोठा भाव म्हणून मराठा समाज त्या भूमिकेमध्ये आहे आणि त्याचाच लहान भाव म्हणून अ, धनगर समाज आहे. कारण ह्या तालुक्यामध्ये ध- मराठा समाजाचे एक लाख पाच हजार मत आहेत आणि धनगर समाज एक लाख मत आहेत. मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये मराठा समाज आहे, लहान भावाच्या भूमिकेमध्ये धनगर समाज आहे. तर ह्या निवडणुकीमध्ये ही दोन्ही समाज कशाचाही न विचार करता, भावनेला कुठल्याही न बळी पडता राम सातपुतेच्या मागे खंबीरपणे उभा राहील असं मला वाटतं.
दोनशे चोपन्न विधानसभा मतदारसंघातली निवडणूक आहे.
दोन हजार
समोरचा उमेदवार धनगर धनगर म्हणून एक निवडणूक लढवतो, आणि धनगर समाजाला तीस ते पस्तीस वर्षानंतर संधी मिळते, आता संघर्ष आपला थांबणार आहे आणि आपला गावचा उमेदवार किंवा आपल्या तालुक्यातला भूमिपुत्र आमदार होईल होतोय असं भावनिक आव्हान साथ घालतोय धनगर समाजाला, त्याबद्दल काय सांगाल?
राजकारणामध्ये भावनिक आव्हानाला शून्य किंमत असते. राजकारणा राजकारण विकासावरती लढलं जातं. सर्व सगळ्यात प्राधान्य पहिलं कशाला असेल तर विकासाला. आपण आपल्या गावाचा, तालुक्याचा विकास विकासाचा विचार पहिल्यांदा केला पाहिजे. आणि भावनिकवरती मी कोणतरी वेगळ्या एक विशिष्ट समाजाचा आहे, माझा समाज तालुक्यामध्ये मोठा आहे म्हणून तुम्ही मला आमदार करा, असं राजकारणात होत नसतंय. राजकारण हे विकासावर चालतं आणि माळशिरसची जनता हुशार आहे. राम सातपुतेंनी येत्या पाच वर्षामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये खूप मोठा विकास केला आहे. विकास तळापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळं राम सातपुते यांच्या पाठीमागे खंबीरपणे धनगर समाज पण उभा राहील, मराठा समाज पण उभा राहील, माळी समाज राहील, इतर सगळे समाज राहतील. त्यामुळं राम सातपुतेंना निवडून यायला कोणतीही अडचण नाही असं मला वाटतं.
पण समोरच्या
दोन हजार चौदा साली ज्या वेळेस उत्तमराव जानकर साहेबांचा दाखला बाद करण्यासाठी जी लोक पळत होती, जी लोक प्रयत्न करत होती, तीच लोक आता त्यांचा प्रचार करते, ती त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करते. ती तुमची काय भावना?
म्हणजे मलाही तीच वाटतंय की आज जर हे चित्र बघितलं तर हास्यास्पद आहे. जी लोक एकमेकाला इतकं म्हणजे पाण्यात बघत होते तीच लोक आज एकमेकाचं कौतुक करताना आपण बघतोय. जनता ही सगळ्या डोळ्यांसमोर जनतेच्या आहे, जनता बघते डोळ्याने, उघड्या डोळ्याने हे हे काय चाललंय, राजकारण कुठल्या थराला जाऊन थांबलंय. त्यामुळे येत्या वीस तारखेला जनता योग्य निर्णय घेईल आणि इथं राम सातपुतेंना निवडून देईल एवढंच बोलतोय.
तुम्ही ज्या समाजातून येता त्या समाजाचा उमेदवार पुढे आहे, तुम्ही या निवडणुकीकडे एक धनगर समाज या नात्याने कसं बघता?
आता मी भाजपचा एक जबाबदार माळशिरस शहरातला कार्यकर्ता आहे. मी भाजपच्या चिन्हावरती मी नगरसेवक आहे, नगराध्यक्ष झालो होतो. माझी मिसेस नगरसेवक आहे, माझा भाऊ नगरसेवक आहे, आमची पार्टी आहे, नगरपालिकेवर सत्ता आहे. त्यामुळं मी माझ्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतोय आणि करणार, कारण पक्षाची सत्ता केंद्रामध्ये आहे. आता सत्ता राज्यात येण्यापासूनही कोणी थांबवू शकत नाही. शेवटी अं, सगळंच राजकारण समाजावर होत नाही, काय विकासाच्या गोष्टी असतात. भाजप सरकार आहे, माळशिरस तालुक्याचा शहराचा आपल्याला विकास करायचा, त्या दृष्टीने आम्ही आणि आमच्या बरोबरची सगळी टीम सक्रिय भाजपमध्ये काम करत आहे.
परंतु समोरच्या उमेदवाराकडून असं वारंवार सांगितलं जातं की रामभाऊ आमदारांनी, विद्यमान आमदारांनी कामच केली नाही विकासाची, फक्त हप्ते घेण्याचं काम या आमदारांनी केलं.
नाही, हे विरोधकांचा विरोध करण्याचा एक मुद्दा झाला, पण तुम्हाला मी खरं सांगतो की मी माळशिरस तालुक्याच्या गावभेट दौऱ्यामध्ये आमदारांबरोबर फिरलो तर एकाही गावामध्ये किती छोट्यातलं छोटं गाव असू दे, अगदी एक हजार बाराशे लोकसंख्येचं जरी गाव असेल तरी त्या गावामध्ये सुद्धा पाच कोटीपेक्षा कमी निधी कुठल्याच गावामध्ये दिला नाही. म्हणजे आज हजारो कोटीचा निधी माळशिरस तालुक्याला या भाजप सरकारच्या काळामध्ये मिळाला राम सातपुते साहेबांच्या माध्यमातून. त्यामुळं आज मी तुम्हाला साधं उदाहरण माळशिरसचं सांगतो. माळशिरस नगरपालिकेमध्ये आमची सत्ता आहे. दोन हजार एकवीस बावीस मध्ये मी नगराध्यक्ष झालो. तर तुम्हाला सांगतो, त्याच्या अगोदरच्या पहिल्या टर्म मध्ये मी मी होतो उपनगराध्यक्ष म्हणून. तर त्यावेळेस पाच वर्षातला निधी बघितला आणि ह्या अडीच वर्षातला निधी बघितला तर जमीन आसमानचा फरक आहे. माळशिरस सारख्या ठिकाणी सुद्धा आज पक्षाने दोनशे कोटी रुपये निधी दिलाय, अजून दोनशे कोटी रुपये देणार आहेत. म्हणजे दोनशे कोटी शहराचा चेहरा बदलायला जास्त वेळ लागत नाही.
परंतु लोकसभेची निवडणूक आता झाली, त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीला विद्यमान आमदार सोलापूर मधून निवडणूक लढवत होते. तिथून ते पराभव झाल्यानंतर या माळशिरस विधानसभा मतदारसंघात नाराज होऊन सहा महिने गायब झाल्याचा आरोप समोरच्या उमेदवाराकडून केला जातो.
नाही, लोकसभा निवडणूक होऊन तरी सहा महिने पूर्ण कुठे झाले तेव्हा. कसं असतंय, हे राजकारण आहे. राजकारणात शेवटी माणूस आहे तो, कुठलाही माणूस असला तरी आज तो तरुण आहे, वय कमी आहे, सोलापूरला निवडणूक लढले, त्या निवडणुकीमध्ये निकाल थोडासा विरुद्ध दिशेने लागला आणि त्या निवडणूक हारले, थोडंसं मानसिक डिस्टर्ब झाले होते. पण शेवटी त्यांची ह्या तालुक्याशी नाव जोडलेले आहे. त्यांनी एवढ्या खाली उतरून काम केलंय की प्रत्येक माणसाचं पर्सनल मोबाईल नंबर, त्याची ओळख, त्याचं नाव, पर्सनल माणसाला प्रत्येकाला ती ओळखते. त्यामुळं ती ह्या तालुक्यातून कुठेही जाऊ शकणार नाहीत आणि ह्या तालुक्याशी त्यांचे नाव जोडले की नाव अशीच राहील. आणि राम सातपुतेने जरी मध्ये थोडासा गॅप झाला असेल तरी लोकांचा तो त्यांनी भरून काढला प्रचारामध्ये. आता
आता जवळपास तुम्ही ऐंशी ते पंच्याऐंशी गावांना भेटी दिल्या, त्या गावांना भेटी देत असताना प्रचार दरम्यान गावाचा प्रतिसाद कसा आहे?
गावाचा प्रतिसाद प्रचंड आहे. लोकसभेलाही मी गाव दौरा केला होता आणि आज विधानसभेलाही गावभेट दौरा चालू आहे. त्या दोन्ही निवडणुकींमध्ये लोकांचा प्रतिसाद आज प्रचंड चांगला आहे. मला वाटत नाही की माळशिरस तालुक्यातून राम सातपुते साहेबांना निवडून यायला काय अडचण येईल. तालुक्याच्या पश्चिम भागातून मी बघतोय तर एवढा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की तालुक्याच्या पश्चिम भागातून माळशिरस पर्यंत जे काय पन्नास बावन्न पंचावन्न गाव येतील तर त्या सगळ्या गावांमधून मला नाही वाटत एखादं गाव मायनस जाईल, एवढा चांगला प्रतिसाद आहे. आणि पूर्व भागामधून काही लोक उघडपणे यायला तयार नाहीत, कारण अडचण होती, कारण कोणाचं काय वेगवेगळे व्यवसाय असते, कोणी कुठं अडकलेलं असते, कोणाचे कुठं संबंध असते, त्यामुळे उघडपणे लोक बाहेर पडत नाहीत. पण राम सातपुतेंना मदत करायला करणारे खूप लोक आहेत, काय प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वेगवेगळ्या पद्धतीने करणारे लोक आहेत. पण राम सातपुते यांना चांगल्या पद्धतीने मदत होईल, चांगलं मतदान होईल. आणि राम सातपुते, मी काल पण एका मुलाखतीमध्ये सांगितलं की राम सातपुते किमान दहा ते पंधरा हजार मतांनी ह्या तालुक्यामधनं विजय होतील,
लोकसभेची जे मायनस होतं मतदान ते विधानसभेला भरून निघेल.
शंभर टक्के निघेल, बिलकुल काही अडचण येणार नाही.